नमस्कार मित्रांनो, मी vijay shelke आपल्या सगळ्यांचे इग्नाइट अकॅडमीवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर जिल्हा परिषद दोन हजार एकोणावीसच्या वेळेस जिल्हा परिषदेचा जर फॉर्म भरणार असाल तर ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि एक आनंदाची गोष्ट आहे. तर नेमकं काय आहे बघा, ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार एकोणीसला जिल्हा परिषदेचे फॉर्म भरले त्यांच्यासाठी त्यांनी भरलेली ती फीस त्यांना आता परत मिळत आहे. म्हणजे त्यांनी जे जे फॉर्म भरले त्या सगळ्या फॉर्मची त्यांची एकत्रित असणारी सगळी फीज आहे ती टप्प्याटप्प्याने ज्या ज्या जिल्हा परिषदेला तुम्ही फॉर्म भरले असेल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणचे, जसं प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरले तर त्या प्रत्येक जिल्ह्याची फीज तुम्हाला टप्प्याटप्प्याने आता परत मिळते. आणि विशेष गोष्ट, या फीजमध्ये कोणतीही तूट केली जात नाही, म्हणजे जेवढी आहे तेवढी सगळीची सगळी फीज तुम्हाला आता परत मिळत आहे. मग आता ती फीज परत कशी मिळवायची, नेमकं काय प्रोसेस आहे, तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, कशा प्रकारे ती फीज तुम्हाला परत मिळवता येईल आणि कोणकोणत्या गोष्टी त्यासाठी तुम्हाला लागणार आहे. बघा, ही जिल्हा परिषदेची साईट आहे, या जिल्हा परिषद साईटवर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. बघूया आपण नेमकं कोणत्या साईटवर जायचं आहे आपल्याला. बघा, तुम्हाला गुगलवर गेल्यानंतर Maha R D D Z P dot com असं लॉग इन करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला लॉग इन करताना काय करायचं, गुगलवरती Maha R D D Z P dot com या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. यामध्ये उमेदवार विभाग आणि जिल्हा परिषद विभाग, तर या दोन विभागापैकी आपलं काम उमेदवार विभागामध्ये आहे. म्हणजे ज्या विभागात आपलं काम आहे इथं आपल्याला आपलं log in I D, user I D आणि पासवर्ड करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजर I D लागणार आहे. आता युजर I D मिळवायचा कसा, तुम्हाला सर युजर I D आता तर त्या दिवशी दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, मग युजर I D कुठून मिळवायचा, तर त्यासाठी तुम्हाला मेल आलेले असणार आहे. तुम्ही झडपीचे जे आहे तर झडपीचे तुम्हाला मेल आलेले असेल दोन हजार एकोणीसला, ते चेकआउट करा, तिथं तुम्हाला युजर I D असणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, एका युजर I डीवरती आपण इतर सगळे फॉर्म भरलेले आहे, म्हणजे फक्त टिकमार्क करायची होती, फीज वाढत जायची, युजर I D एकच असणार आहे, तुम्हाला तेवढा युजर I D मात्र लागणार आहे. बघा, युजर I D म्हणजे तुम्हाला काय काय भरायचं, तुम्हाला लागेल युजर I D, इथं तुमचा तो काय सहा सात अंकी युजर I D असेल तो I D टाकायचा. त्यानंतर इथे तुम्हाला जर नसेल जर नसेल ऑरमध्ये आहे बरं का, जर युजर I D नसेल तर तुम्हाला मोबाईलवरती, हा एक महत्त्वाची गोष्ट, युजर I D नाही मिळाला तर मोबाईल नंबर आणि आधार नंबरवरून पण तुम्हाला माहिती भरता येते. तुमचा जो मोबाईल नंबर असेल, समजा मी माझा नंबर टाकला अठ्ठ्याऐंशी झिरो सहा नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याऐंशी, हा आपला क्रमांक टाकायचा. त्यानंतर इथे सबमिट करायचं, कारण हे ऑरमध्ये आहे, हे ऑरमध्ये आहे, नसेल तरी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर किंवा आधार नंबरवरून सुद्धा फीज परत मिळवता येत आहे. त्यामुळे एक गोष्ट सोपी झाली आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमचा विंडो ओपन होईल, म्हणजे ज्यामध्ये तुमची डिटेल तुमची ऑलरेडी भरली आहे. हे बघा, वापरकर्त्याचा I D, इथं I D मिळून जातो तुम्हाला. फक्त मोबाईल नंबरवरून सुद्धा तुम्ही फीज मिळवू शकता, खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
बरं, बऱ्याचशा मुलांनी फीज भरली, कोणी दोन दोन चार चार हजाराचे फॉर्म भरले मित्रांनो, ती सगळी फीस तो तुम्हाला आता परत मिळवता येईल. त्यानंतर इथं मोबाईल नंबर असतो, इथं ईमेल I D असतो, इथं तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी दिसतात. आता अपडेट बँक डिटेल या ऑप्शनमध्ये तुम्हाला चेक करायचं, कारण आतापर्यंत तुमची बँक डिटेल त्यांच्याकडे नव्हती, ती बँक डिटेल तुम्हाला त्यांना सेंड करायची. या अपडेटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा विंडो ओपन होतो, म्हणजे अशा पूर्ण माहिती असणारी फाईल ओपन होते. इथं तुम्हाला तुमची डिटेल्स भरायची आहे. बघा, तुमचं फर्स्ट नेम, तुमचं लास्ट नेम, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D, तुमचा आधार आणि तुमची डेट ऑफ बर्थ, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं फिलअप करायच्या. त्याच्यानंतर ही डिटेल व्यवस्थित भरा मित्रांनो, अगदी व्यवस्थित भरा. या डिटेलच्या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर, त्यानंतर ते अकाउंट नंबर पुन्हा तुम्हाला री-एंटर करायला सांगतो. जर तुमच्याच अकाउंट नंबरमध्ये चूक झाली तर ते फॉर्म फिलअप एक्सेप्ट करत नाही. बरं, त्यानंतर बँकेची detail, I F C code, उमेदवाराचं नाव, बँकेचं नाव. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, इथे इथे तुम्हाला तुमचा पासपो पासबुकचा जो फोटो असतो, म्हणजे बँक डिटेल असणारा जो फोटो असतो, तो फोटो मात्र अपलोड करावा लागतो तुम्हाला. म्हणजे तुमचे बँक पासबुक आहे त्याच्या पहिल्या पेजचा जो फोटो आहे त्यामध्ये बँकेची माहिती, तुमची माहिती, सगळी माहिती असते, कोड वगैरे सगळे डिटेल असते. इथं भरलेलीच सगळी माहिती तुम्हाला इथे अपलोड करावी लागते, ती तिथं मॅच होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अकाउंट नंबर हा इथून पुढे राहिलो होतो इथपर्यंत, आणि हा आपला पासबुक पासबुक अपलोड करायचं. पासबुक म्हणजे त्याचं फक्त काय करायचं, जर पासबुक नसेल कोणाकडे तर कॅन्सल झालेला चेकसुद्धा तुम्ही अपलोड करू शकता किंवा बँक सर्टिफाय कॉपीसुद्धा अपलोड करू शकता, ज्यामध्ये ती डिटेल आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथं ओ टी पी विचारला जातो, यावरती क्लिक करा, सेंड ओ टी पी. एक ओ टी पी तुमच्या नंबरवरती येतो, तो ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करायचा असतो. तो फिलअप केल्यानंतर तुम्हाला इथे टिक मार्क करायचं आणि प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक करायचं. प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची सगळी माहिती जी जी भरली तुम्ही अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होत असते. म्हणजे या माहितीत तुम्हाला चेकआउट करायचं आहे की तुम्ही भरलेली माहिती ओ-, योग्य आहे की काही चुकलं आहे, त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर परत तुम्हाला तीच प्रोसेस करावी लागते. आणि त्याच्यानंतर शेवटी सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची माहिती सेव्ह होऊन जाते. आणि सेव्ह झाल्यानंतर फायनली तुम्हाला सपोर्ट महा यावरून एक मेल येतोय तुम्हाला, म्हणजे तुमची माहिती सपोर्ट झाली, सेंड झाली. बघा, dear candidate, you had successfully fill the form with below details. मग तुम्ही काय काय डिटेल्स भरली आणि ते सांगतात की तुमची the refund on the candidate examination fee is slowly within the description decision काय झाली असेल त्यांनी जी सांगितली माहिती त्या पद्धतीने तुम्हाला ती फीस तुम्हाला परत मिळणार आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण खूप मुलांनी, काही लोक मुलांनी दोन हजार, कोणी चार हजार, कोणी पाच हजार इथपर्यंत रुपयाचे फॉर्म भरले होते मित्रांनो, ती सगळी फीस तुम्हाला आता परत मिळणार आहे आणि त्यामध्ये कोणत्याच प्रकारची तूट केली जाणार नाही. म्हणजे जेवढी भरली तेवढीच फीस आता परत येत आहे. काही मुलांना ही फीस परत सुद्धा मिळाली, दोन दोन चार चार जिल्ह्या. बरं, फीस देण्याचं प्रमाण कसं आहे तर प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगळं आहे. कोणत्या कोणत्या ज्या ज्या जिल्ह्यांची प्रोसेस सुरू झाली त्या त्या जिल्ह्यांची फीस मिळालेली आहे. ज्यांच्यापर्यंत ही माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्या सगळ्या मुलांना आता आपल्याला जिल्हा परिषद दोन हजार एकोणीसला भरलेली सगळी फीस परत मिळवता येईल. ओके, मला वाटतं दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. फार सोपी प्रोसेस आहे, काही जास्त अवघड नाही आहे. फक्त तुम्हाला जर तुमच्याकडं I D number नसेल तरीसुद्धा मोबाईलवरून किंवा आधारवरून सुद्धा तुम्ही फीज मिळवू शकता मित्रांनो. ओके, चला यासारखे आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही मागण्या असतील किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर नक्की शेअर करा. ओके, thank you, धन्यवाद, ऑल the best.